हा नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तोरणाळा, तालुका वाशिम, जिल्हा वाशिम इथं आलेलो आहे. इथं जे आमचे मित्र आहेत चौधरी, अजिंक्य चौधरी, तर यांच्या शेतावर आहोत. चियाचा प्लॉट केला आहे आणि ह्या चियाच्या प्लॉटमध्ये बरं का त्यांना काय वाटतं, दरवर्षी ते करतात. आता ह्या वर्षी जे फक्त बायोरिच अल्ट्रासी वापरले ते पण एकच वेळ वापरले, लक्षात घ्या.
एकच. हं.
असं स्टार्टपासून वापरलं असं नाही, मात्र केमिकल काय वापरलेलं नाही आहे. म्हणून आपण हा प्लॉट सिलेक्ट केला आहे. आणि त्यांना काय वाटतं त्यांच्या तोंडून आपण ऐकू की बाबा गेल्या वर्षी करतात किंवा नेहमी शेतकरी करतो आमचा, आणि आता ह्याच्यामध्ये काय फरक आहे तेवढं जरा सगळ्या शेतकऱ्यासाठी सांगा.
हं. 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 नमस्कार, मी अजिंक्य दिलीप चौधरी, राहणार तोरणा, तालुका जिल्हा वाशिम. माझा हा चियाचा प्लॉट आहे. तर याच्यावरती मी बायोरिच आणि अल्ट्रासी एक वेळा स्प्रे केला. तर स्प्रे केला होता तेव्हा स्प्रे करण्याच्या आधी माझा चार ते पाच इंचची साईज होती तुऱ्याची. आता त्यानंतर चार दिवसातच मला फरक पडला, आठ ते दहा इंच चियाची साईज वाढलेली आहे आणि ग्रीनरी कॅनोपी भरपूर प्रमाणात वाढलेली आहे.
नाही, कीड रोग काय आहे का?
कीड रोग काहीच नाही आहे. आधी थ्रिप्सचा पा प्रादुर्भाव राहतो, पांढरी माशी वगैरे राहते, पण जेव्हा मी वापरलं तेव्हापासून थ्रिप्स वगैरे नाही, पांढरी माशी वगैरे काहीच नाही.
औषध मारायला लागतंय का? हां, नाही, बरं. आणि काय आणि काय वाटतं तुम्हाला ह्याच्यात?
रिझल्ट रिझल्ट काही नाही. वाढीमध्ये पण फरक आहे. आधीची हाईट कमी होती, आता वाढ पण चांगली झालेली आहे.
हम्म. हम्म.
हो
आता हे पुढल्या वर्षी आपण वापरायचं असं नियोजन आहे का नाही?
हो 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 आहे ना, नक्की आहे.
बरं, ठीक आहे. तुम्हाला काय शेजारी म्हणून तुम्हाला काय वाटतं सांगा.
नाही, चांगली आहे.
चांगलं आहे.
हो.
मग हे बाकीच्या लोकांनी करावं का नाही?
नाही नाही, करावं करावं.
करावं. बरं बरं. आणि काय विशेष फरक काय वाटतं तुम्हाला? आता आपण त्या प्लॉटमधून येत असताना बघितलं की तिथं काय झालं होतं, हे असं सुकल्यासारखं.
हं.
आता इथे एक झाड आहे सुकल्यासारखं, लक्षात आलं का?
हो.
हे जरा सुकल्यासारखं झालंय, बरोबर? तर हे तुम्हाला ते कितीतरी दिसत होतं तिथं, तसं आता एक दिसलं इथं, पण तसं नाही आहे इथं, कळलं का?
हो. या प्लॉटमध्ये नाही.
त्यामुळं चांगलं भरेल.
तीस टक्के कोक त्या बाजूच्या प्लॉटमध्ये तीस टक्के कोकडा आहे, याच्यामध्ये फक्त फा पाच टक्के कोकडा राहिलेला आहे आपला.
हां,
पूर्ण बायोरिच अल्ट्रासीनं पूर्ण कव्हर झालेला आहे सर.
अगोदर होतं.
हो, थोड्या प्रमाणात होतं, हे बघा आहे, तुम्हाला आणखी दिसते कुठं कुठं, पण आता पूर्ण क्लिअर झालेलं आहे.
हां, एखाद दुसरं असू देतं, काय नाही.
बऱ्यापैकी चांगले बेस्ट रिझल्ट आहेत.
मग आपण सगळ्यांनी म्हणजे अजून कशा कशाला वापरलाय?
हो हो. आणि संत्रा बगीचाला पण वापरला आहे मी.
बर.
आठशे झाडाचा प्लॉट आहे माझा, दोन प्लॉट आहेत. तर त्याच्यावरती डिंक्या खूप जास्त जास्त प्रमाणात होता, पाच सहा झाडं डिंक्याने गेलेले होते माझे. पर जेव्हापासून मी अल्ट्रासी आणि बायोरिच वापरत आहे तेव्हापासून जी डिंक्या जागेवरती स्टॉप झालेला आहे.
ते आपण तिथं पण बघू, लक्षात आलं.
हो हो, चा
संत्र्याच्या बागेत पण बघूया आपण.
चालेल.
हे चियापुरतं, चियाची हाईट वगैरे बरी आहे.
हाईट हाईट खूप चांगली आहे.
हां, आता वरच्या बाजूला थोडी हाईट कमी आहे, पण रान थोडं हलका आहे.
हा, रान थोडं हलका आहे आणि हे हाईट म्हणजे भरपूर प्रमाणात फरक पडला सर बायोरिचनी आणि अल्ट्रासीनी.
हां, असं ना.
हो.
फ्रेश दिसतंय.
फ्रेश दिसते.
किती बी ऊन असू दे, सगळ्यांनी लक्षात ठेवा की हे फ्रेश दिसतंय झाडं. तर मला वाटतं आजचा एपिसोड हा इथंच थांबवूया.
चालेल, नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधू.